नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये मराठी अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी कल्पनाची भूमिका साकारली आहे आणि नुकताच अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांचा वाढदिवस होता. यावेळी ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर सर्व कलाकारांनी अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांना वाढदिवसाचं खास सरप्राईज दिलं आणि असं मालिकेच्या सेटवर सरप्राईज अनपेक्षित असल्यामुळे त्यांना हे खूपच छान वाटलं. वाढदिवसाच्या आधी सगळ्या कलाकार मंडळींनी इतकं प्लॅन करून सरप्राईज दिल्यामुळे त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आलेले पाहायला मिळाले. तर ठरलं तर मग मालिकेतील कल्पनाची भूमिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.